यांना विनंती करतो की आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख राष्ट्रीय अध्यक्ष, उपमुख्यमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार साहेब, प्रफुल्ल पटेल साहेब, महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब, विजयसिंह पंडित साहेब, सना मलिक साहेब व सर्व स्टेजवरील उपस्थित माझ्यासोबत आलेले सर्व कार्यकर्ते व जमलेले बंधू भगिनी.
आमदार विजयसिंह पंडित.
आमदार विजयसिंह पंडित, संजय दौंड, आपले मुंडे साहेबांचे बंधू व सर्व स्टेजवरील मान्यवर, सोनवणेताई, सर्व व जमलेल्या बंधू भगिनी, आज आपण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये या ठिकाणी प्रवेश करीत आहोत. पूर्वीच्या काळापासून आपण नामदार अजितदादा यांच्यासोबतच त्या ठिकाणी काम केलेलं आहे. मधल्या काळामध्ये आपण थोडं बाजूला झालो. दोन विधानसभेच्या निवडणुका लढविल्या, एक लोकसभेची निवडणूक लढविली. माझा मतदारसंघ गेल्या 55 वर्षापासून राखीव असल्यामुळं वेगवेगळ्या ठिकाणी काम करीत असताना आज सुद्धा आम्ही या भागातील सहकारी संस्था असतील त्या टिकविण्याचं काम दादाच्याच माध्यमातून ह्या ठिकाणी केलेलं आहे. मधल्या काळामध्ये जरी आम्ही बाजूला गेलो तरी ज्यावेळेस दादाला कुठलंही काम आम्ही सांगितलं ते काम दादांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. त्याच्यामुळं आता राजेश्वर आबा चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली या बीड जिल्ह्यामध्ये सर्व वाटचाल करीत असताना भविष्य काळामध्ये आज आम्ही दादाच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आलेलो आहोत. बोलायचं भरपूर आहे, परंतु ज्यावेळेस दादा आपल्याला वेळ देतील त्यावेळेस बीड जिल्ह्यामध्ये एक मोठा कार्यक्रम आपण त्या ठिकाणी घेऊ, एवढंच ह्या ठिकाणी सांगतो. आणि आज ह्या ठिकाणी केज नगरपंचायत असेल, केज मार्केट कमिटी असेल, धारूर मार्केट कमिटी असेल, अंबाजोगाई कारखाने संचालक असतील, जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष असतील, माजी सभापती असतील व सर्व लोक या ठिकाणी प्रवेश करीत आहेत. आज आपण या ठिकाणी बघितलं असेल की ज्यावेळेस जिल्हा परिषदचा अध्यक्ष पाठीमागच्या काळामध्ये करायचा होता त्यावेळेस दादांनी जातपात न बघता एका ओबीसी महिलेला बीड जिल्हा परिषदचा अध्यक्ष, धनगर समाजाच्या महिलेला त्या ठिकाणी अध्यक्ष केलेले आहे. असे हे दादा आज बीड जिल्ह्याचे त्या ठिकाणी पालकमंत्री झालेले आहेत. आणि पालकमंत्री झाल्यानंतर बीड जिल्ह्याला एक चांगली शिस्त लावण्याचं काम त्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी झालेलं आहे. टाटासारखं एक मोठं सेंटर जे त्या ठिकाणी आणलेले, माझी दादाला विनंती आहे, आम्ही जास्त बोलणार नाही. कामाची पद्धत तुमची आम्हाला माहीत आहे. तुम्हाला जो कागद कामाचा दिला तो कागद ते काम आपण करतात, परंतु तुम्ही सुद्धा उद्या भविष्य काळामध्ये केज नगरपंचायत असेल, केज मतदारसंघ असेल किंवा बीड जिल्ह्यात आम्ही ज्या ठिकाणी काम करतो त्या भागामध्ये तुम्ही आम्हाला कामाच्या माध्यमातून त्या ठिकाणी काम द्यावं एवढंच ह्या ठिकाणी सांगतो. आणि परत एकदा माझ्यावर आलेल्या सर्व कार्यकर्त्यांनी घाई गडबड करायची नाही. काही लोकांचेच ह्या ठिकाणी प्रवेश होतील. ज्या प्रमुखाचे प्रवेश होतील त्याच्याबरोबर सगळ्यांचे प्रवेश झाले असं समजायचं. पुढच्या वेळेस ज्यावेळेस आपण कार्यक्रम घेऊ त्यावेळेस आपण सगळ्यांचे प्रवेश त्या ठिकाणी घेऊ, एवढंच या ठिकाणी बोलतो. आणि परत एकदा दादानी या ठिकाणी आम्हाला प्रवेश दिला.
असणारे आपल्या सगळ्यांचे सहकारी रमेश आडसकरजी, भारत पिंगळेजी, हरुण इनामदारजी, तसंच सीताताई बनसोडजी, ऋषिकेश आडसकर, अंकुशराव इंगळेजी, जमलेले सर्व माझ्या बीड जिल्ह्यातून आलेले प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते, वडीलधारी, तरुण सहकारी, पत्रकार मित्र, बंधू भगिनींनो, माझ्या तरुण मित्रांनो, आज अनेक जिल्ह्यातला, मग सांगली जिल्हा असेल, बीड जिल्हा असेल, कल्याण डोंबिवली असेल, यवतमाळ जिल्हा असेल, अशा विविध जिल्ह्यातनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश मान्यवरांनी केलेला आहे. आता आपला प्रवेश झाल्यानंतर कल्याण डोंबिवलीचे पण आपले अप्पासाहेब शिंदे यांच्या बरोबर अनेक सहकारी हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करतायत. त्यांनी त्याच्यामध्ये प्रयत्न काल स्वतः अप्पासाहेबांनी केलेला आहे. मला आपल्याला एवढंच सांगायचं आहे की रमेशराव आडसकर काय किंवा बाकीचे सगळे मान्यवर काय, आत्ता पण हरुण इनामदारांनी सांगितलं, ते नगर परिषद केज ही त्यांच्या स्वतःच्या ताकदीवर त्यांनी ताब्यामध्ये ठेवलेली आहे. जनविकास आघाडी ही त्यांची आघाडी आहे आणि चांगला विचार योग्य पद्धतीनं त्या भागामध्ये जनतेचे प्रश्न सुटले पाहिजेत म्हणून इतके दिवस जनविकास आघाडीच्या माध्यमातून त्या शहराचा सर्वांगीण विकास करण्याचा प्रयत्न मनापासून हरुण इनामदारांनी त्या ठिकाणी केला. आज आपण राष्ट्रवादीमध्ये येण्यामागचं कारण खरं तर माझे या बहुतेकांचे चांगले संबंध आहेत. मला काही कारणांनी अलीकडच्या काळात बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मिळालेलं आहे. मी देखील ते स्वीकारलेलं आहे. शेवटी आपल्यावर जी जबाबदारी पडते ती जबाबदारी आपण उचलली पाहिजे, पेलली पाहिजे, निभावली पाहिजे आणि त्याच्यातनं रिझल्ट दिले पाहिजे. आज आता मी मगाशीच रमेशशी बोलत असताना सांगितलं, आज तुमचा रेल्वेचा प्रश्न, आज सकाळीच माझी मीटिंग झाली. आम्ही डायरेक्ट रेल्वे मंत्रालयाला पत्रव्यवहार केला आणि बाबा का ही रेल्वे रखडली, त्याच्यामध्ये इतके टॉवर शिफ्ट करायचे, त्याच्याशिवाय तिथं काम होत नाही. अनेक प्रश्न आहेत. प्रश्नाची उकल पाठपुरावा केल्याशिवाय बीडकरांना होत नाही. आणि त्याच्या संदर्भामध्ये आता मी तुमच्याच भागामध्ये असणारे राजेश देशमुख, ते पूर्वी बीडला त्यांनी काम केलेलं आहे. मला वाटतं सुरुवातीच्या काळामध्ये प्रायव्हेट सेक्रेटरी म्हणून पण धनंजय मुंडे साहेबांच्या बरोबर त्यांनी काम केलेलं आहे. आज ते सेक्रेटरी रँकचे झालेले आहेत आणि त्यांच्यावर DCM secretary म्हणून मी तिकडची जबाबदारी टाकली. मी लवकरच DPCची आढावा बैठक घेण्याच्या करता, मिटिंग घेण्याच्या करता येणार आहे. मगाशी राजेश्वरनी उल्लेख केला, मला आम्ही राज्यामध्ये काम करत असताना काही वेगवेगळ्या प्रस्ताव पुढे येत असतात. मध्ये मी रत्नागिरीला गेलो, तिथं त्याचं भूमिपूजन केलं. टाटा ट्रस्ट यांच्या मार्फत साधारण 165 कोटी रुपये टाटा ट्रस्ट देतं, 35 कोटी रुपये आपल्याला टाकावे लागतात राज्य सरकारला आणि 200 कोटीचा एक चांगला प्रोजेक्ट इन्क्युबेशन इनोव्हेशन सेंटर हे त्या बाबतीमध्ये उभं केलं जातं. ते आपण संभाजीनगरला, छत्रपती संभाजीनगरला मंजूर केलंय, ते आपण ठाण्याला मंजूर केलंय, ते आपण पुण्याला मंजूर केलंय, ते आपण रत्नागिरीला मंजूर केलंय, असं ते आपण गडचिरोलीला मंजूर केलंय. माझ्या मनात आलं की मराठवाड्यामध्ये माझ्या बीडचा फार मोठा वर्ग, मित्रांनो मला कुणाला टीका टिप्पणी करायची नाही, परंतु काल आमची आदिती तटकरे, आमची मुलगी महिला बालविकास खात्याची मंत्री आहे, तिनं मागे माझ्या मागं लागून पिंक रिक्षाचा कार्यक्रम घेतला आणि आपण 10,000 पिंक रिक्षा ह्या 7 ते 8 शहरामध्ये, नागपूर, पुणे, पिंपरी चिंचवड, ठाणे अशा वेगवेगळ्या शहर, नाशिक अशी शहर आपण निवडलेली आहेत आणि त्याच्यामध्ये महिलांनी ती रिक्षा चालवायची. ई रिक्षा आहे, त्याला डिझेल लागत नाही, पेट्रोल लागत नाही, त्याच्यामध्ये आपण बॅटरीवर चार्ज करायची, अशा पद्धतीची ती रिक्षा आहे. 5 वर्षाची गॅरंटी आहे. 0.75 लाख रुपये राज्य सरकार अनुदान देतं, 25,000 रुपये ई रिक्षा म्हणून केंद्र सरकार अनुदान देतं, 1 लाख रुपये क्लिअर अनुदान, बाकीचं बँक ऑफ महाराष्ट्राचं कर्ज, 5 वर्षाची परतफेड व महिन्याचा 5,500चा हप्ता आणि अशा पद्धतीनं महिलांना सक्षम, सबल, स्वतःच्या पायावर उभं करण्याचं काम, आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्याचं काम आम्ही महिला बालविकास खात्याच्या तर्फे आमचे आदिती
हा पक्षप्रवेश सोहळा संपन्न होत आहे. अंकुशराव इंगळे, भारत पिंगळे, हा सन्माननीय जनविकास परिवर्तन आघाडीचे प्रमुख हारून इनामदार यांचा प्रवेश दादांच्या आणि तटकरे साहेबांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न होत आहे. जनविकास परिवर्तन आघाडीचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये विलीनीकरण झालेलं आहे. भारत पिंगळे, ऋषिकेश आडसकर, सुनील शिनगारे.